तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेला असतो. तेव्हा सुप्रिया बोलते की अरे अर्णव, काय म्हणतोस, आज खूप दिवसांमधून आलाय. तेव्हा अर्णव बोलतो की मला थोडंसं ईश्वरीशी बोलायचं आहे. तेव्हा सुप्रिया ही बोलते की ईश्वरीला थोडासा ताप आलाय, तिची तब्येत बरोबर नाही आहे, त्यामुळे ती औषध घेऊन झोपली आहे, थोडा आराम करते असंही सुप्रिया जेव्हा अर्णवला सांगत असते तेव्हा अर्णवचा जो आवाज आहे ईश्वरी ऐकते आणि ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अर्णव सर आलेत वाटतं. आता ईश्वरी आपल्या अंगावर ओढणी पांघरते आणि इकडे अर्णव समोर येऊन उभी राहते आणि सरांना बोलते की सर तुम्ही आलेत का? तेव्हा अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी, तू जरी आजारी असलीस तरी पण मला तुला एक खूप मोठी गोष्ट सांगायची आहे आणि तुझ्यासाठी हे खूप शॉकिंग असणार आहे असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी ही आपल्या आईला बोलते की आई जाऊ दे, अगं मी आजारी पडले आहे, माझा चेहरा पडला आहे, त्यामुळे सर मला हसण्यासाठी बोलतात, बाकी काही नाही. तेव्हा सुप्रिया ही चहा टाकण्यासाठी आतमध्ये किचनमध्ये जाते. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की हे बघ ईश्वरी, अगं मी तुला खूप मोठं सत्य सांगायला आलेलो आहे आणि तुझ्या लग्नाबद्दल मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यावर ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते. दुसरीकडे आकाश जो आहे, आकाश नम्रताला कॉल करतो आणि ईश्वरी ही आजारी पडली असल्याची नम्रता ही आपल्या आकाशला सांगत असते. तर आकाश बोलतो की अर्णवला खूप ईश्वरी आवडते, परंतु तो आजीच्या नाईलाजास्तव त्या लावण्याशी लग्न करायला निघाला. तेव्हा नम्रता बोलते की मला पण माहीत आहे आमच्या ईश्वरीला सुद्धा अर्णव खूप आवडतो, परंतु ईश्वरीच्या मनामध्ये राकेशजी नाही हे मात्र नक्की आहे, कारण ती बोलून दाखवत नाही ह्या गोष्टी. तेव्हा आकाश लगेच बोलतो की ह्या गोष्टी व्हायलाच नको. तर नम्रता बोलते की आपण तरी काय करणार आहे सर? तेव्हा आकाश लगेच बोलतो की आपण एक चान्स त्यांना द्यायचा आहे, त्या दोघांना एकमेकांबद्दल काय वाटतं हे आपल्याला एक्सप्रेशन कळायला हवं. तेव्हा नम्रता बोलते की हो सर, हे कळायच्या आतमध्येच आपल्याला पटकन काहीतरी निर्णय घ्यावा लागेल असं पण नम्रता जी आहे ती या आकाशला फोनवर बोलत असते. तर इकडे असं बघायला मिळतं की हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की हे बघ, जरी पण राकेश तुझ्याशी लग्न करायला तयार झालेला असला तरी मला तुला थोडं काहीतरी सांगायचं आहे आणि जे काही मी तुला सांगणार आहे ते थोडं शांतचित्ताने ऐक असं पण अर्णव जेव्हा या ईश्वरीला सांगत असतो तेव्हा ईश्वरीचे बाबा दरवाजात येतात आणि खूप मोठ्याने ईश्वरीला ईश्वरी असा आवाज देतात, कारण त्यांनी अर्णवला बघितलेलं असतं. आता ईश्वरीच्या बाबांच्या अंगावर जे काही गढूळ पाणी उडालेलं असतं त्यामुळे ड्रेस पूर्ण खराब झालेला असतो. सुप्रिया ही बाबांची अशी अवस्था बघते तर बाबा लगेच इकडे आपल्या हातातील छत्री जोरात फेकून देतात आणि बोलतात की हा नालायक माणूस इथे काय करतो. तेव्हा सुप्रिया बोलते की अहो एवढ्या अंगावर चिखल कुठून आला तुमच्या ड्रेसवर? तेव्हा ही आपली सुप्रिया बोलते की अहो तुम्ही काय बोलताय हे? तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की अगं ह्या नालायक माणसानी माझ्या अंगावर सर्व काही चिखल उडाला, असं पण इकडे हे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते सुप्रियाला सांगत असतात. तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की मगापासून मी याला बघितल्यापासून विचार करतो की याला कुठेतरी बघितलंय मी आणि ह्याच माणसामुळे ईश्वरीला इंदोर सोडून इकडे यावं लागलं. कुठे तोंड दाखवायची सुद्धा जागा ठेवली नाही ह्या माणसाने आपली. आता इथे पण येऊन त्रास देतोय. तिकडे तर माझ्याशी खूप मोठमोठ्याने भांडत होता आणि आता इथे का गप्प बसलाय, असं पण इकडे ईश्वरीचे बाबा ह्या अर्णवला बोलत असतात. तेव्हा अर्णव लगेच आता काही बोलायला तयार नसतो. तो फक्त बोलतो की अहो सर, तुम्ही माझं ऐका. तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की तुम्हाला तर मगाशी खूप घाई होती ना, कुठे जायचं होतं तिकडे? तेव्हा ईश्वरीचे बाबा असं जेव्हा सांगत असतात तेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्ही माझ्या बाबांशी भांडले. तेव्हा आता हे ईश्वरीचे बाबा बोलतात की तू इथे कशासाठी आलास त्याचं उत्तर दे. तेव्हा हा अर्णव जो आहे तो बोलतो की मला तुम्हाला खूप माहिती द्यायची आहे त्यासाठी आलो आहे. तेव्हा ईश्वरीचे बाबा खूप चिडलेले असतात. आता ईश्वरी बोलते की बाबा, तुम्ही जसं अर्णव सरांना समजताना तसे अर्णव सर नाही, ते खूप चांगले आहेत, असं पण ही ईश्वरी आपल्या या बाबांची समजूत काढत असते, परंतु बाबा काही ऐकायला तयार नसतात. ईश्वरीचे बाबा खूप भडकतात आणि बोलतात की हा माणूस फक्त फसवणूक करायला इथे आलेला आहे. तेव्हा ईश्वरीचे बाबा असं बोलल्यामुळे अर्णव बोलतो की अहो, मी तुमची समजूत काढायला आलेलो आहे, तुम्ही असं काय करताय? तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की तू आम्हाला शिकू नको काय चूक आणि काय बरोबर. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की अहो, समोरचा माणूस तुम्हाला काय बोलतोय हे तुम्ही प्लीज ऐकून घ्या ना. आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्ही माझ्या बाबांवर प्लीज असं ओरडू नका. तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की बाद झालं आता, तुझं हे जे काही बोलणं आहे ना ते बंद कर आणि तू घरातून बाहेर हो. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की अहो सर, तुम्ही प्लीज माझा ऐका. आता ईश्वरीसुद्धा अर्णववर भडकते आणि बोलते की प्लीज सर, प्लीज तुम्ही आमच्याच घरात येऊन माझ्या ह्या वडिलांचा असा अपमान जो काही करताना तो मला सहन होणार नाही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तेव्हा अर्णव या ईश्वरीला प्लीज प्लीज म्हणत असतो. तेव्हा अर्णवला ईश्वरी हात जोडते आणि बोलते की प्लीज सर, मला तुमचं काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे, तुम्ही प्लीज इथून निघून जा. असं जेव्हा आता ईश्वरी या अर्णवसमोर हात जोडते तेव्हा अर्णव लगेच इकडे या घराच्या बाहेर पडतो आणि त्याला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण तो जे काही सत्य सांगायला आलेला असतो ते सत्य न सांगताच इकडे तो तिथून बाहेर पडलेला असतो. कारण ईश्वरी जेव्हा या आपल्या अर्णवला बोललेली असते तेव्हा त्याला वाईट वाटलेलं असतं आणि जेव्हा हा अर्णव तिथून बाहेर जातो तेव्हा मात्र इकडे ईश्वरी रडू लागते आणि बाबा लगेच दरवाजा आतून लॉक करून घेतात.
तेव्हा मात्र सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला बोलते की प्लीज खाली बस. नंतर इकडे ईश्वरी खूप रडत असते आणि तिची आई जी आहे ती समजूत काढत असते. परंतु आता ईश्वरीलाही वाईट वाटत असतं की आपल्या बाबांना अर्णव सर जे काही बोलले त्यामुळे तिला पण थोडंसं वाईटच वाटलेलं असतं. दुसरीकडे आता हा अर्णव जो आहे तो एकटाच खूप टेन्शनमध्ये येतो आणि ह्या ईश्वरीचाच खूप विचार करत असतो, कारण तो तिथे घराच्या बाहेरच उभा असतो. परंतु आता तिच्या बाबांसमोर काहीच ह्या अर्णवला बोलता येत नसतं. त्यानंतर आता अर्णव बाहेर येतो आणि थोडासा विचार करत तिथे उभा राहिलेला असतो. तर इकडे आता ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की सरांना मी एवढी का बोलली असेल. आणि अर्णव जेव्हा गाडीजवळ येऊन उभा राहिलेला असतो तेव्हा त्याला ईश्वरीचे बोलणे जे आहे ते सर्व आठवू लागते आणि त्याला खूप वाईट वाटतं. बघा मित्रांनो, काय ह्या अर्णवची अवस्था होऊन बसलेली आहे. तिकडे त्याला बहिणीलाही काही गोष्टी सांगता येत नाही आणि इकडे ईश्वरीला जे काही सांगायला आलेला असतो या ईश्वरीच्या बाबांनी त्याला हाकलून दिलेलं असतं. इकडे आता या आपल्या मामांनी अंजलीच्या रूममध्ये जे काही डिव्हाइस लावलेलं असतं ते डिव्हाइस इकडे मामा आपल्या कानामध्ये घालून चेक करत असतात की त्यावेळेस इकडे आता मामा पुन्हा बोलतात की मी तर डिव्हाइस अगदी बरोबर लावलं होतं, मग बहुतेक ते डिव्हाइस जे आहे ते बहुतेक त्या राकेशच्या हातात लागलेलं असणार, असं पण इकडे मामा आपल्या मनाशी बोलत असतात. दुसरीकडे ईश्वरीचे बाबा जे आहेत ते सुप्रियाला बोलतात की तुम्ही तर त्या मुलाच्या बाजूने खूप बोलत होतात ना, बघा ह्या मुलामुळे काय भोगायला मिळतं हे विसरलात वाटतं तुम्ही, असं ईश्वरीचे बाबा ह्या आपल्या ईश्वरीला आणि या सुप्रियाला बोलत असतात. एक नंबरचा पैशाचा माज असलेला मुलगा आहे तो, पैशाची कदर आहे त्याला, फक्त बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही त्या मुलाला, असं बाबा बोलत असतात. तर आत्या बोलतात की हो, तू बोलतो ते बरोबर बोलतो दादा. त्यावेळेस इकडे सुप्रिया ही या आपल्या ईश्वरीच्या बाबांना बोलते की अहो तुम्ही सारखं सारखं तेच तेच उगाळू नका आणि शांत बसा. तेव्हा सुप्रिया ही असं बोलल्यामुळे बाबा बोलतात की त्या मुलाने अशी काय जादू केली आहे तुझ्यावर, तू एवढी बाजू घेऊन बोलते. तेव्हा आता आत्या बोलतात की सुप्रिया, ह्या मुलाला थोडं लांबच ठेवायला पाहिजे, कारण तो मुलगा खूप कठीण आहे. मी तुम्हाला किती वेळा सांगत होते त्याला थोडं बाजूलाच राहू द्या, तुम्ही अजिबात ऐकायलाच तयार नाही गं, असं पण आत्याही सुप्रियाला बोलत असते. आपण माणुसकी माणुसकी करत होतो, परंतु त्याने कधी माणुसकी दाखवलीच नाही, असं पण इकडे आत्या बोलत असतात. तेव्हा मात्र इकडे ही सुप्रिया जी आहे ती अर्णवचीच बाजू घेऊन बोलत असते. सुप्रिया बोलते की अर्णव खूप चांगला मुलगा आहे, तुम्ही त्याला प्लीज असं नावं ठेवू नका, असं ही आई बोलत असते. परंतु आत्या काही ऐकायला तयार नसतात. त्यानंतर तर सुप्रिया जी आहे ती या बाबांना बोलते की तो काहीतरी महत्त्वाचं सांगायला इथे आला होता, आपल्याला एकदा शांतपणे त्याचं ऐकून घ्यायला हवं होतं, आपण का नाही ऐकलं त्याचं, असं सुप्रिया ही बाबांना बोलते. हे ईश्वरीचे बाबा जे आहे ते खूप चिडतात आणि ह्या सुप्रियाला बोलतात की तू त्या मुलाची एवढी कदर करू नको माझ्यासमोर. तर ही आपली ईश्वरी रडू लागते. ईश्वरी ही बाबांना बोलते की बाबा माझी चूक झाली, मी तुमच्यासमोर हात जोडून माफी मागते, मला माफ करा, असं ईश्वरी ही आपल्या बाबांना बोलते आणि खूप रडू लागते.
बाबा बोलतात की ईश्वरी रडू नको, एवढीही अपराधी वाटून घ्यायची तुला गरज नाही आहे, कळलं का, मी आहे, असं बाबा हे ईश्वरीला बोलतात. आपल्या बाबांना बोलते की बाबा ही सर्व माझी चूक झालेली आहे आणि ह्या माझ्यामुळे तुम्ही आईवर अजिबात राग काढू नका, असं ईश्वरी ही आपल्या बाबांना बोलते. इंदोरमध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला होता हे सर्व माझ्याचमुळे झालं होतं, असं पण इकडे ईश्वरी आपल्या बाबांना बोलत असते. ही इथे आल्यावर मी त्यांच्याच कंपनीमध्ये नोकरी केली, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या बाबांना बोलत असते. ती नोकरी जी होती ना ती मी सोडायला हवी होती, असं पण ईश्वरी ही आपल्या बाबांना बोलत असते. ते कमावण्याच्या नादामध्ये मी चुकीचा फैसला घेतला बाबा, मला माफ करा, असं ईश्वरी ही बाबांना बोलते. त्यावेळेस इकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते ईश्वरीची समजूत काढतात आणि बोलतात की जाऊ दे, चुकतो तो माणूस, जो चुका सुधारतो तोच माणूस चुका करतो, जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, असं बाबा ईश्वरीला बोलतात. ईश्वरी आता तुला संसाराला सुरुवात करायची आहे, त्यामुळे प्रत्येक फैसला जो आहे तो विचार करून घ्यायचा आहे तुला, असं ईश्वरीचे बाबा जे आहे ईश्वरीला बोलतात. आत्ता ह्या क्षणापासून त्या माणसाशी कुठलाच संपर्क ठेवायचा नाही आहे, असं जेव्हा ईश्वरीचे बाबा बोलत असतात तेव्हा ईश्वरीला आणि या आईला खूप मोठा धक्का बसतो. एक फोनसुद्धा करायचा नाही, एक मेसेजसुद्धा करायचा नाही आणि कुठलाच कॉन्टॅक्ट त्या माणसाशी करायचा नाही, असं बाबा जेव्हा बोलत असतात तेव्हा ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. आता ईश्वरीच्या मोबाईलवर नेमकं अर्णवचा कॉल येतो आणि तो असतो अर्णवचा कॉल. बाबा लगेच ईश्वरीकडे बघतात आणि बोलतात की कुणाचा कॉल आहे, त्याचाच आहे ना, कट करतो फोन, अजिबात फोन घ्यायचा नाही, असं पण ईश्वरीचे बाबा ईश्वरीला सांगतात. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते, तिला तो फोन कट करावायला नाईलाज झालेला असतो. ती लगेच फोन कट करते. तर इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की हाच इलाज आहे, तो काही ना काही कारण काढून आपल्या आयुष्यामध्ये येतो, बाकी काही नाही. तर आत्या लगेच बोलतात की आपण जर संबंध नाहीच ठेवला त्याच्याशी तर तो पिच्छा सोडेल ना, एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे तो, त्याला गरज पडली की हजार वेळा फोन करतो, मागे पुढे बघत नाही, कट तरी किती वेळा करणार त्याचा फोन, असं जे आत्या आहेत त्या या ईश्वरीच्या बाबांना बोलतात. आता इकडे अर्णव पुन्हा या ईश्वरीला कॉल करतो आणि पुन्हा ईश्वरीच्या मोबाईलवर या अर्णवचा कॉल येतो. तेव्हा बाबा पुन्हा ईश्वरीला फोन कट कर असं म्हणतात, तर ईश्वरी पुन्हा तो फोन कट करते. अर्णव खूपच टेन्शनमध्ये येतो आणि इकडे घरात येतो. ईश्वरीचे बाबा ईश्वरीला बोलतात की तू त्या मुलाचा नंबर ब्लॉक कर आता. तर ईश्वरीला तर आणखीनच धक्का बसतो. सुप्रियासुद्धा आता खूप टेन्शनमध्ये येत आहे. इकडे ईश्वरी तो नंबर ब्लॉक करायला तयार नसते, तर ईश्वरीचे बाबा तो मोबाईल घेतात आणि तो नंबर अर्णवचा ब्लॉक करून टाकतात.
हे बघ, त्याचा नंबर ब्लॉक करून दिलेला आहे. आता जो नियम ईश्वरीला दिलेला आहे तो सर्वांना दिलेला आहे, असं पण ईश्वरीचे बाबा या सुप्रियाला बोलतात. त्यावेळेस इकडे बाबा बोलतात की तुझ्याही मोबाईलमधील नंबर ब्लॉक कर त्याचा, आणि नमू जेव्हा येईल ना तेव्हा तिच्याही मोबाईलमध्ये तो नंबर ब्लॉक करायला सांगा, असं ईश्वरीचे बाबा या सुप्रियाला बोलतात. नंतर इकडे बाबा बोलतात की चला आता जेवायला वाडा, मला भूक लागली आहे. तर सुप्रिया हो असं बोलते. ईश्वरीला तर इतकं वाईट वाटत असतं मित्रांनो, कारण तो नंबर ब्लॉक केलेला असतो. तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तिला काय करावं ते सुचत नसतं, परंतु काय करणार, बाबांसमोर तिचा नाईलाज झालेला असतो. जो आहे तो आता इकडे घरात येतो. अर्णव जेव्हा घरात येतो तेव्हा त्याला खूप वाईट वाटत असतं. अर्णव खुर्चीवरती खाली बसून घेतो. त्यानंतर इकडे ईश्वरी जी काही बोललेली असते ते सर्व अर्णवला आठवू लागतं आणि अर्णव डोळे झाकून घेतो. असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा हा अर्णव रूममध्ये बसलेला असतो तेव्हा आता तिथे हा राकेश जातो आणि जे काही मामांनी डिव्हाइस तिथे लावलेलं असतं ते डिव्हाइस का लावलं असं हा राकेश या अर्णवला बोलतो. जरी हलकट असलो आणि किती जरी नालायक असलो तरी तुम्हाला माझा खरा चेहरा समजणार नाही, तुम्ही हरणार आहे हरणार, असं पण राकेश या आपल्या अर्णवला बोलत असतो. आणि लगेच आपल्या मोबाईलमध्ये जे काही सर्व या ईश्वरीच्या घरातले CCTV footage असतं ते आता राकेश हे सर्व या अर्णवला दाखवू लागतो आणि अर्णवला बोलतो की बघ, तुझ्यासाठीच बसवला होता हा CCTV footage. त्यानंतर आता हा राकेश इतकं काही अर्णवला बोलत असतो आणि बिचारा अर्णव गप्प बसून सर्व काही ऐकत असतो. तर दुसरीकडे मामांच्या मोबाईलवरून अर्णव आता ईश्वरीला कॉल करतो तेव्हा ईश्वरी ही या आपल्या मामांना बोलते की मला अर्णव सरांना भेटायची पण इच्छा नाही आणि बोलायची पण इच्छा नाही आहे. तेव्हा इकडे ह्या मामांना खूप मोठा धक्का बसतो. मामा अर्णवला सांगतात की ईश्वरीला तुला भेटायची इच्छा नाही आणि बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि अर्णवसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा राकेश जो आहे तो एका मुलीला पैसे देऊन ह्या आपल्या ईश्वरीच्या बाबांना कॉल करण्यासाठी सांगतो आणि बोलतो की तुमची ईश्वरी जी आहे ती मी अर्णव राजेशिर्के बरोबर बघितली आहे. असं जेव्हा हा राकेश या मुलीला पैसे देऊन करायला सांगत असतो तेव्हा ती मुलगी या ईश्वरीच्या बाबांना कॉल करते आणि बोलते की तुमची मुलगी मी तिकडे बघितली. तेव्हा बाबा खूप टेन्शनमध्ये येतात आणि बोलतात की काय, ईश्वरी त्या राजेश शिर्केला भेटायला गेली. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.